नमस्कार, dnyandeep classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचवी नवोदयचा अभ्यासक्रम पाहतोय आणि यामध्ये आज आपण दुसऱ्या प्रकरण जे आहे पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया यातला स्वाध्याय दोन पॉईंट दोन आज आपण सुरू करणार आहोत. आता या स्वाध्याय दोन पॉईंट दोन मधला जो पहिला प्रश्न आपल्याला दिला आहे की दोन संख्यांची बेरीज ही एक लाख पंचवीस हजार एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे आणि एक संख्या ही दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी आहे. मग याचा दुसरा अर्थ काय आहे की दुसरी संख्या ही पहिलीपेक्षा चौदा हजार चारशेने मोठी आहे आणि म्हणून दिलेल्या बेरजेमधून आपण जर चौदा हजार चारशे वजा करून टाकले, या ठिकाणी चौदा हजार चारशे वजा केले तर आलेली वजाबाकी म्हणजे काय आहे? आलेली वजाबाकी ही दोन समान संख्या त्या ठिकाणी मिळणार आहे, त्याला दोनने भाग दिल्यावर. पहा, एक लाख पंचवीस हजार सहाशे मधून आपल्याला चौदा हजार चारशे वजा करायचे आहेत. वजा केल्यानंतर काय उत्तर आलं पहा, सहामधून चार गेले म्हणजे दोन, पाचमधून चार एक, दोनमधून एक वजा केला एक आणि इथं एक, तर इथं या ठिकाणी काय आहे एक लाख अकरा हजार दोनशे हे जे उत्तर आलं, या उत्तराला जर आता आपण दोनने भाग दिला, दोनने भाग दिला तर त्या ठिकाणी आपल्याला लहान संख्या मिळणार आहे. लक्षात घ्या, लहान संख्या. तर मग इथं दोनने आपण एक लाख अकरा हजार दोनशेला भाग देऊया, बे पंच दहा, या ठिकाणी पहा अकरामधून दहा वजा करा, इथं एक येईल, पुढचा एक खाली आला म्हणजे अकरा, परत बे पंच पुन्हा दहा, म्हणजे आता उत्तर आलं एक आणि त्यावर ठेवले दोन, बे सक बारा, मग पुन्हा बाकी उरली शून्य आणि या दोन शून्याला पुन्हा शून्याचाच दोनने भाग जाणार आहे, म्हणजे पंचावन्न हजार सहाशे हे उत्तर आलेलं आहे. मग पंचावन्न हजार सहाशे म्हणजे पर्याय क्रमांक सी ही लहान संख्या होणार आहे. मग आता मोठी संख्या जर विचारली असती तर काय करावं लागलं असतं आपल्याला? मोठी संख्या काढण्यासाठी पंचावन्न हजार सहाशे या संख्येमध्ये आपल्याला जो फरक दिलेला आहे तो मिळवायचा होता, म्हणजे चौदा हजार चारशे त्या ठिकाणी मिळवावे लागले असते आणि जे उत्तर आलं असतं ती मोठी संख्या राहिली असती, तर उत्तर आलं असतं सहा आणि चार दहाशे शून्य हातचा एक, परत दहाशे शून्य हातचा एक, सहा आणि एक सात, सत्तर हजार ही मोठी संख्या आहे आणि पंचावन्न हजार सहाशे ही लहान संख्या आहे. तर प्रश्नात आपल्याला लहान संख्या विचारली म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. आता याचा पडताळा जर घ्यायचा आहे तर या दोन संख्या आपण दोन संख्या जे काढल्यात तर पहिली संख्या म्हणजे मोठी संख्या सत्तर हजार आणि लहान संख्या पंचावन्न हजार सहाशे यांची जर बेरीज केली तर ती बेरीज दिलेल्या संख्यांची आपल्याला जी बेरीज सांगितली एक लाख पंचवीस हजार सहाशे एवढी जाणार आहे. हा त्याचा पडताळा झाला. चला तर प्रश्न क्रमांक दोन, दुसरा जो प्रश्न आपल्याला दिला आहे हा थोडा सांकेतिक भाषेत दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पदावली दिली आहे आणि पदावली देत असताना या ठिकाणी काही चिन्हांचा वापर केला आहे. तर इथं स्टार एक चिन्ह दाखवलंय, स्टार दिलंय, दुसरं त्रिकोण आहे, मग चौरस आहे आणि दोन छोटे वर्तुळ आहेत. मग इथं आपल्याला सांगितलं जर या पदावलीमध्ये, आता ही पदावली मी खाली परत काढतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, अशा प्रकारचा स्टार आहे, याला भागिले त्रिकोण आहे, हा त्रिकोण, त्रिकोणाने भाग द्यायचा आहे स्टार चिन्हाला आणि त्यामधून हा चौरस आपल्याला वजा करायचा आहे आणि मग जे आलेलं उत्तर आहे ते उत्तर म्हणजे हे दोन छोटे वर्तुळ आहे. तर मग या वर्तुळाची किंमत काय असं आपल्याला विचारलंय. तर मग इथं आपल्याला सांगितलं की स्टारच्या जागेवर अठरा ठेवा, त्रिकोणाची किंमत दोन घ्या आणि चौरसाची किंमत चार घ्या. तर या पदावलीमध्ये किमती जर आपण ठेवल्या तर स्टारच्या जागेवर आपल्याला ठेवायच्या आहेत अठरा, मग भागिले त्रिकोणाची किंमत आपल्याला काय सांगितली दोन आणि कंस आपल्याला बंद करायचा आहे, नंतर वजा आणि मग पुढे येणारे चार. मग या पदावलीला आता आपण सोडवूया. तर पदावली सोडवताना आधी आपण कंसाला सोडवतो. कंसाला सोडवताना कंसामध्ये जी क्रिया दिली अठराला दोनने भाग द्यायचा आहे, मग दोनने अठराला भाग दिला म्हणजे उत्तर आहे नऊ, नऊ मधून इथं चार वजा करा, नऊ मधून चार गेले म्हणजे उत्तर आलं पाच. आलेलं उत्तर म्हणजे हे दोन वर्तुळ आहेत आणि दोन वर्तुळाची किंमत मग आपल्याला विचारली होती, तर मग हे वर्तुळाची किंमत आहे पाच आणि म्हणून वर्तुळाची किंमत जी आहे पर्याय क्रमांक सी मध्ये पाच दिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर आपलं बरोबर आहे. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, तिसरा जो प्रश्न दिलाय पहा आता, मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या किती सांगितली, मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या. आता या ठिकाणी तुम्हाला इथं सुरुवातीलाच लक्षात घ्यायचंय की मोठ्यात मोठी कोणतीही संख्या बनवताना आपण कोणत्या अंकाचा वापर करतो. आठवा बरं जरा थोडं आपण याच्या अगोदर बेसिकमध्ये घेतलेलं आहे. मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या बनवताना आपण कोणत्या अंकांचा वापर करतो, तर मोठ्यात मोठी संख्या बनवताना आपण किती अंकी बनवू द्या, पाच अंकी, चार अंकी, तीन अंकी, दोन अंकी, सात अंकी, ओके. तर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवताना आपण बरोबर नऊ हा अंक पुन्हा पुन्हा वापरत असतो, नऊ अंकाचा वापर करतो. तर मोठ्यात मोठी आपल्याला किती सांगितली, पाच अंकी संख्या, म्हणजे नऊचा किती वेळा वापर करणं आहे आपल्याला, पाच वेळा नऊचा वापर करणं आहे, म्हणजे संख्या काय बनली नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्या, आता परत आता मोठ्यात मोठी पुन्हा चार अंकी संख्या आपल्याला विचारली, यांची बेरीज किती होणार आहे? तर मोठ्यात मोठी चार अंकी संख्या म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पुन्हा एकदा आपल्याला नऊ अंक चार वेळा वापरावं लागेल, म्हणजे मोठ्यात मोठी चार अंकी संख्या मिळणार आहे. आणि यांची आता आपल्याला करायची आहे बेरीज, तर यांची बेरीज किती येतं? नऊ नऊ अठराशे आठ हातचा एक, परत अठरा आणि एक एकोणावीसला नऊ, परत हातचा एक म्हणजे पुन्हा एकोणावीसला नऊ, हातचा एक एकोणावीसला नऊ आणि हातचा एक, नऊ अधिक एक म्हणजे दहा. योग्य ठिकाणी आपल्याला या ठिकाणी कॉमा द्यायचा आहे, म्हणजे एक लाख नऊ हजार अठ्ठ्याण्णव, एक लाख नऊ हजार अठ्ठ्याण्णव आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न चौथा जो दिला आता पहा, चौथ्या प्रश्नामध्ये सर्वात मोठी तीन अंकी संख्या, सर्वात मोठी तीन अंकी संख्या आताच आपण बघितलंय. सर्वात मोठी संख्या बनवताना किती अंकाचा, नऊ, नऊ या अंकाचा आपण पुन्हा पुन्हा वापर करत असतो. मग सर्वात मोठी तीन अंकी संख्या म्हणजे काय व्हायला पाहिजे, नऊशे नव्याण्णव. आणि सर्वात लहान चार अंकी संख्या, आता सर्वात लहान चार अंकी संख्या म्हणजे काय करायचं आपल्याला, तर लहान संख्या बनवत असताना डावीकडं आपल्याला चार अंकी संख्या बनवायची आहे, तर डावीकडं आपल्याला एक हा अंक वापरायचा आहे आणि बाकी अंक शून्य वापरायचे आहेत. म्हणजे सर्वात लहान चार अंकी संख्या एक हजार होईल आणि एक हजार मधून जर नऊशे नव्याण्णव वजा केलं तर उत्तर काय येणार हे आपल्याला विचारलं आहे. तर तोंडी उत्तर तुम्ही देऊ शकता, एक हजार वजा नऊशे नव्याण्णव म्हणजे उत्तर एक आहे. आणि एक हजारमधून नऊशे नव्याण्णव गेलं उत्तर डी, तर पर्याय क्रमांक डी मध्ये उत्तर एक दिलंय, म्हणून पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला प्रश्न पाचवा जो दिला, आता पाचवा हा प्रश्न आपल्याला पुन्हा पदावली स्वरूपात दिलेला आहे. या ठिकाणी कंसात आपल्याला काही किमती दिल्यात, याला मी खाली लिहून घेतो एकदा. एक अधिक दोन वजा तीन आणि मग परत अधिकचं चिन्ह दिलंय, पुन्हा कंस आपल्याला दिलाय, त्यामध्ये चार अधिक पाच वजा नऊ, पुन्हा कंसात मग पुढे आपल्याला सांगितलंय सहा अधिक सात वजा तेरा आणि आठ, आठ अधिक नऊ वजा सतरा आणि नंतर आहे बारा अधिक तेरा वजा पंधरा.
मग अशा प्रकारे पदावली दिसायला आपल्याला थोडीशी मोठी दिसते, पण अतिशय सोपी आहे. याला सरळ रूप दिल्यावर उत्तर काय येणार आहे असं प्रश्नात विचारलेलं आहे. मग आपल्याला सुरुवातीला काय करायचंय, जे कंस दिले या कंसाला सोडवायचं आहे आणि कंसामध्ये तीन संख्या आहेत. मग सुरुवातीला दोन संख्यांची बेरीज दर्शवली, तर सुरुवातीला दाखवलेली जी बेरीज आहे दोन दोन संख्यांची ती आधी आपल्याला पूर्ण करायची आणि बाकीची मांडणी जशाला तशी आपल्याला चिन्हासहित खाली घ्यायची. चिन्ह आणि कंस घेऊन आपण त्याला खाली घेणार आहोत. तर इथं बरोबरचं चिन्ह येईल, मग कंस जशाला तसा घेऊ आपण. दोन अधिक एक अधिक दोन यांची बेरीज जर केली तर तीन वजा तीन आणि नंतर येणारे परत अधिक, मग पुढे चार अधिक पाच म्हणजे नऊ वजा नऊ आणि पुढे गेल्यावर परत सहा अधिक सात म्हणजे किती झाली बेरीज, तेरा वजा तेरा. त्यानंतर आठ अधिक नऊ, आठ आणि नऊ यांची बेरीज करा सतरा आणि वजा सतरा पुढचे जशाला तसे. आपण इकडची संख्या नंतरची संख्या पाहून अगोदर नाही लिहिते, आपण या दोन अंकांची बेरीज करतोय आणि बेरीज सुरुवातीला लिहून नंतरची संख्या जशाला तशी या ठिकाणी लिहिलेली आहे, हे लक्षात घ्या. बारा बारा अधिक तेरा तर इथं वजा पंचवीस करायला पाहिजे, पंधरा झालं होतं, ठीक आहे चला इथं वजा पंचवीस आहे शेवटी. हां, बारा अधिक तेरा म्हणजे बेरीज झाली पंचवीस आणि वजा पंचवीस जशाला तसं परत आपण खाली घेणार आहोत. बरं, आता कोणत्याही संख्येतून ती संख्या वजा केली म्हणजे काय येणार आहे, आता पुन्हा पहा, पुन्हा आपल्याला कंस सोडवायचे आहेत, म्हणजे तीन वजा तीन शून्य अधिक नऊ वजा नऊ म्हणजे परत शून्य. मग पुन्हा प्रत्येक आपल्याला कंसाची किंमत आता या ठिकाणी काय मिळते, त्याच संख्येतून म्हणजे कोणत्याही संख्येतून ती संख्या वजा केली म्हणजे शून्य येणार आहे, म्हणून प्रत्येक कंसाची किंमत शून्य म्हणून उत्तर शून्य आणि पर्याय क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, अतिशय सोपे सोपे प्रश्न या स्वाध्यायामध्ये आपल्याला दिलेले आहेत. आता प्रश्न क्रमांक सहा पहा. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी कोणत्या संख्येला पुढीलपैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच आणि सहा ने निशेष भाग जातो. पहा लक्षात घ्या, पुढीलपैकी कोणत्या संख्येला या चार संख्यांनी भाग जातो. कोणकोणत्या संख्येने, तीनने, चारने, पाचने आणि सहाने, या सर्वांनी भाग जाणारी संख्या कोणती आहे हे आपल्याला या ठिकाणी या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर पर्याय ए, बी, सी आणि डी हे जे चार पर्याय आपल्याला दिले, तर यासाठी तुम्हाला या संख्यांच्या कसोट्या आपण या प्रकरणाच्या सुरुवातीच्या व्हिडिओजमध्ये बघितलेल्या आहेत. तर सगळ्या कसोट्यांचे व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर ते अवश्य पहा, ज्यामुळे तुम्हाला कसोट्या चांगल्या समजतील.
आणि कसोट्या समजलं म्हणजे तुम्हाला भागाकार ही क्रिया पटकन करता येणार आहे, ज्यामुळं तुमचा मॅथ्सचा जो बेस आहे पाचवीपासून दहावीपर्यंत कोणत्याही संख्येत आता भागाकार ही क्रिया आपल्याला येतच असते गणित सोडवताना, आणि कोणत्याही संख्येला कोण दिलेल्या संख्येनं भाग जातो का नाही हे लक्षात येण्यासाठी कसोट्या आपल्याला खूप मदत करत असतात. तर चला आपण एक एक संख्येची कसोटी थोडक्यात समजून घेऊया. तीनची कसोटी काय आहे? तर तीनची कसोटी आहे, जर दिलेल्या सर्व सर्व संख्यांच्या बेरजेला तीनने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. दिलेल्या सर्व संख्या संख्यांच्या दिलेल्या सर्व दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर तीनने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. मग तीनची कसोटी आपण या सगळ्या पर्यायांवर आपण या ठिकाणी बघूया. अंकांची बेरीज करा. अंकांची बेरीज तीनच्या पटीत आली, तीनच्या पाढ्यात आली, तिला बेरजेला जर तीननं भाग गेला तर दिलेल्या संख्येला तीननं भाग जाणार आहे. तर इथं छत्तीस पहा, छत्तीस तर तीन अधिक सहा म्हणजे बेरीज आली नऊ. या ठिकाणी छत्तीसला तीनने भाग जातो. साठ, सहा अधिक शून्य म्हणजे उत्तर आला प्लस सहा, सहाला तीनने भाग जातो. बरं, इथं आठ अधिक शून्य बेरीज आली आठ, तर आठला तीनने भाग जाणार नाही, म्हणजे आपलं उत्तर सी होऊ शकणार नाही, कारण आपल्याला या सर्व संख्यांनी भाग जायला पाहिजे. तर सी ऑप्शनमध्ये ऐंशी ही संख्या दिली म्हणून हे आपलं उत्तर होणार नाही. ए किंवा बी असू शकतं, अजून आपल्याला बाकी संख्यांच्या कसोट्या पाहणं आवश्यक आहे त्यासाठी. आणि डी ऑप्शनमध्ये नव्वद तर बेरीज आहे नऊ, मग या ठिकाणी ए बी आणि डी या तीन पर्यायाला तीन या संख्येनं भाग जातो. आता त्या पद्धतीनं आपल्याला चारची कसोटी समजून घेणं गरजेचं आहे. पहा, पर्याय क्रमांक सी हे तर आपलं उत्तरच नाही. आता तीनपैकी योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तीनपैकी योग्य पर्याय आपल्याला इथं पाहायचा आहे. तर पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर नाही. चारची कसोटी काय सांगते? चारची कसोटी आहे दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकी संख्येला, दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकी संख्येला जर चारने निशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. शेवटचे दोन अंक, आता या ठिकाणी सर्व संख्या दोन अंकी दिलेल्या आहेत, त्यामुळं आपल्याला हे बघायचं आहे की या संख्येला चारने भाग जातो का नाही, यापैकी संख्या. आता पहा, छत्तीसला चारने भाग जातो, चारचा पाढा नऊ पर्यंत म्हणा, चारचा पाढा नऊ पर्यंत म्हणा, म्हणजे छत्तीसला जर चारने भाग दिला तर उत्तर नऊ येणार आहे. बरं, साठला चारने भाग जातो का? तो जातो, चारचा पाढा पंधरापर्यंत म्हणावं लागेल, किंवा पंधराचा पाढा आपण चारपर्यंत म्हणला तरी साठच येत आहे. ओके, म्हणजे याचा अर्थ चारने या ठिकाणी साठला भाग जातो तर उत्तर येणार आहे पंधरा. आणि नव्वदला जातो का? तर चारने नव्वदला भाग जाणार नाही. आता या ठिकाणी बघा, नव्वदला जर तुम्ही चारने भाग दिला तर चार दोन्ही काय येणार आहे आठ, आणि उत-, बाकी उरली एक, पुढं आला शून्य आणि चार दोन्ही परत आठ आणि मग इथं पुन्हा बाकी आपल्याला दोन मिळते. म्हणजे नव्वदला चारने निशेष भाग जाणार नाही. मग चारच्या कसोटीनुसार आपलं पर्याय ए किंवा बी हे उत्तर असू शकतं. डी हे सुद्धा उत्तर आता असणार नाही, कारण या डीला चारने भाग जात नाही. आता पुढे आहे पाचची कसोटी. पाचची कसोटी तुम्हाला आठवत असेल, सर्व विद्यार्थ्यांना पाठ असते ही कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य व पाच यापैकी कोणताही एक अंक असतो त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. मग आता छत्तीसला पाचने भाग जात नाही, म्हणून पाचच्या कसोटीनुसार ऑप्शन ए, पर्याय क्रमांक ए हे सुद्धा कटलेलं आहे. आता फक्त राहिलं पर्याय क्रमांक बी आणि म्हणून तेच आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी. पण अजून एक कसोटी आपल्याला चेक करणं अजून गरजेची आहे, सहाची कसोटी. मग सहाची कसोटी काय सांगते, तर ज्या समसंख्येला ज्या समसंख्येला तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो. मग साठ ही समसंख्या आहे, कारण हिच्या एकक स्थानी काय आलंय, शून्य आलंय आणि साठला तीनने भाग जातो. ओके, साठला तीनने भाग जातो, भागाकार काय येणार आहे वीस, आणि मग या ठिकाणी साठला भाग जाईल. तर मग आता या दिलेल्या पर्यायापैकी तीन, चार, पाच आणि सहा या संख्यांनी भाग जाणारी, यांनी भाग निशेष भाग जाणारी जी संख्या आहे ती आहे साठ, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. आणि आजच्या स्वाध्यायाचा म्हणजे स्वाध्याय दोन पॉईंट दोन मध्ये आपल्याला सातच प्रश्न दिलेत आणि यातला आपला शेवटचा प्रश्न आता पहा, पुढीलपैकी कोणत्या संख्येला अठराने निशेष भाग जातो. आता अठराची कसोटी काय सांगते, अठराची कसोटी आहे ज्या संख्येला दोनने आणि नऊने निशेष भाग जातो त्या सर्व संख्यांना अठराने भाग जातो. लक्षात घ्या, ज्या संख्येला दोनने आणि नऊने निशेष भाग जातो त्या संख्येला अठराने भाग जातो. आणि म्हणून आता आपल्याला यातल्या दिलेल्या पर्यायातल्या दोनने भाग जाणाऱ्या संख्या अगोदर आपल्याला शोधायच्यात. तर मग दोनने भाग जाणारी प संख्या ही पर्याय क्रमांक ए मध्ये दिली, कारण समसंख्या आहे. आताच आपण बघितली दोनची कसोटी, सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. मग पर्याय ए, सी आणि डी या या तीन पर्यायामध्ये आपल्याला समसंख्या दिल्या, या सर्व तिन्ही संख्यांना दोनने निशेष भाग जातो. मग यातली अशा कोणती संख्या आहे, मग पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होणार नाही, हे रॉंग झालं, हे कटलेलं आहे. तर तीन पैकी आपलं उत्तर असणार आहे, पण योग्य उत्तर माहिती करण्यासाठी तीन पर्यायापैकी असा पर्याय की ज्याला नऊने पण भाग जाईल. आता नऊची कसोटी काय आहे, नऊची आणि तीनची कसोटी सारखी. जर दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला नऊने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. मग आपल्याला इथं सुरुवातीला चार लाख चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस, तर या ठिकाणी कितीदा चार आलेलं आहे, सहा वेळा चार आलेलं आहे. मग चारची बेरीज सहा चारची बेरीज केली तर साइन चौक किती होत आहे, चोवीस. चार गुणिले सहा म्हणजे सर्व अंकांची बेरीज चोवीस आली. चोवीसला नऊने भाग जातो का, नाही, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर होणार नाही. बी तर अगोदरच कटलेलं आहे कारण याला दोनने भाग जात नाही, नऊने जरी गेला तरी दोनने जात नाही, म्हणून अठराने जाणार नाही. आपल्याला नऊ आणि दोन दोन्हींनीही भाग गेला तरच अठराने जाणार आहे. तर या ठिकाणी पर्याय सी मध्ये बघा, सहा या ठिकाणी किती वेळा आलेत, पाच वेळा आलेत. तर सर्व पाच पाच वेळा सहा आले म्हणजे सहाची पाचदा जर आपण बेरीज केली तर सहा गुणिले पाच म्हणजे सहा पंचे किती झाले, तीस. मग तीसला नऊने भाग जात नाही, मग पर्याय क्रमांक सी पण आपलं उत्तर नाही. ए नाही, बी नाही, सी नाही, म्हणजेच आपलं उत्तर डी आहे. पण आता याला आपण चेक करूया. या ठिकाणी दिलेल्या संख्येमध्ये सहा अंक सहा वेळा आला आहे, मग सहा अंक सहा वेळा जर आपण त्यांची बेरीज केली, सहा अधिक सहा अधिक सहा असं जर आपण सहा वेळा केलं तर सहा गुणिले सहा म्हणजे बेरीज येणारे छत्तीस, छत्तीसला नऊने भाग जातो आणि या ठिकाणी एकक स्थानी अंक सहा आहे म्हणजे दोनने पण भाग जातो, म्हणून दोनने आणि नऊने भाग जाणारी संख्या पर्याय क्रमांक डी मध्ये दिलेली आहे, म्हणून या संख्येला अठराने निशेष भाग जाईल. ओके, तर विद्यार्थी मित्र मित्रांनो, हा आजचा आपला स्वाध्याय दोन पॉईंट दोन आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. हा स्वाध्याय तुम्हाला कसा वाटला, यातले उदाहरणं तुमच्या लक्षात आलेत का नाही हे कमेंट करून कळवा. Dnyandeep classes ambad हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यामुळं तुम्हाला आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला त्याचा मेसेज मिळत जाईल. आणि जर तुम्हाला चॅनलवरील व्हिडिओ सापडत नसतील तर हा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, याला तुम्ही तुमचं नाव आणि गाव, तालुका, जिल्हा पाठवला की तुम्हाला ग्रुपला जॉईन करून त्या येणाऱ्या व्हिडिओच्या लिंक्स ग्रुपवर सुद्धा दिल्या जातील. तर आजचा भाग आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.